नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 5 जून दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 5 जून ते 10 जूनच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सूनने काल 4 जून रोजी अरबी समुद्राचा तो थोडाफार उत्तर भाग व्यापलेला आहे. याच्यानंतर गोव्याचा 45% भाग, कर्नाटकचा थोडाफार उत्तरेकडे मान्सून सरकलेला आहे. याच्यानंतर तेलंगणामध्ये मान्सून काल 4 जून रोजी दाखल झालेला आहे. इकडे आंध्र प्रदेशचा 75% भाग व्यापलेला आहे. मात्र इकडे बंगालचा उपसागर आणि पूर्व भारतात मान्सून काय पुढे सरकलेला नाही आहे. 4 जून रोजी पुढील 2 ते 3 दिवसात थोडंफार मान्सून हा आपल्या राज्यात रत्नागिरीपर्यंत पोचू शकतो. इकडे सांगलीपर्यंत, कोल्हापूरपर्यंत मान्सून प्रगती करू शकतो. तसेच तेलंगणा, इकडे आंध्र प्रदेशचे राहिलेले भाग, ओडिसाचे दक्षिण भाग, तसेच झारखंड, पश्चिम बंगाल आणि बिहार इकडे मान्सून पुढील 2 ते 3 दिवसात दाखल होऊ शकतो. त्याच्यानंतर जर सिस्टीम जर पाहायचे गेले तर उत्तर प्रदेशपासून मध्य प्रदेश, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा करत इकडे कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे आणि दक्षिण महाराष्ट्रापासून कर्नाटकची दक्षिण किनारपट्टीपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. याच्यामुळेच आता पुढील 4 ते 5 दिवसात दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी व मुंबई विभाग या भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 5 जूनचा जिल्हा वाईज आणि तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 10 जूनपर्यंतचा. तर आज जी जास्त प्रमाणात पावसाची शक्यता राहील ती म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, बीड, सोलापूर, धाराशिव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या 3 जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. उर्वरित पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, धुळे, नंदुरबार या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी. थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या, मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर आजसाठी म्हणजेच 5 जून रोजी या सर्व जिल्ह्यातून होऊ शकते. याच्यानंतर लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. उर्वरित विदर्भात अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ संध्याकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. अन्यथा विशेष पावसाचा अंदाज विदर्भात आज दिसत नाहीये.
त्याच्यानंतर तालुका वाईज आजचा 5 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सातारा जिल्ह्यात सातारा, कराड, कोरेगाव, पाटण, खंडाळा, महाबळेश्वर, वाई, फलटण तालुका तसेच दहिवडी, खटाव या सर्व तालुक्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. सार्वत्रिक असा पाऊस हा नसेल. उर्वरित कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडी या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. रत्नागिरी जिल्ह्यात लांजा, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण, खेड या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, मिरज, तासगाव, शिराळा, विटा, आटपाडी या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. पुणे जिल्ह्यात पुणे सिटी, सासवड, बारामती, इंदापूर, वेल्हे, खेड, शिरूर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील जास्त प्रमाणात. तसेच नगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, याच्यानंतर करमाळा, धाराशिव, याच्यानंतर माळशिरस, मेढा, पंढरपूर, सोलापूर, मोहोळ, सांगोला, साऊथ सोलापूर, अक्कलकोट या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितले या तालुक्यातून सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी राहील, पण हे जे तालुके सांगितले त्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आजसाठी राहील. तर हा झाला आजचा 5 जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा 6 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, लातूर, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील 6 जूनसाठी. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या पट्ट्यातसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी उद्यासाठी राहील. नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, जालना, जळगाव तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर स्थानिक ढग निर्माण या पट्ट्यातून सुद्धा होतील. थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहील उद्यासाठी म्हणजे 6 जूनसाठी. विदर्भात अमरावती, अकोला, वाशिम तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून विदर्भात दिसत नाहीये उद्यासाठी म्हणजे 6 जूनसाठी. त्याच्यानंतर 7 जूनला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. 7 जून रोजी सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, पण थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. उर्वरित कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, सातारा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 7 जून रोजी थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. याच्यानंतर लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, जालना, नंदुरबार, धुळे स्थानिक ढग निर्माण होतील दुपारनंतर आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 7 जून रोजी सुद्धा या पट्ट्यातून राहील. विदर्भात विशेष पावसाचा अंदाज 7 जून रोजी दिसत नाही आहे. काय बदल वाटला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. त्याच्यानंतर 8 आणि 9 जूनला याच पट्ट्यातून पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. स्थानिक ढग निर्माण झाला तर मुंबई, पालघर, ठाणे या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. नंदुरबार, धुळे, नाशिक, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 8 आणि 9 जून रोजी राहील. विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाले तर या सर्व जिल्ह्यातून अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण तीव्रता जी आहे ती या पट्ट्यात जास्त नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणीच राहील. त्याच्यानंतर 10 जूनला थोडंफार उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, नाशिक, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, पुणे, अहमदनगर, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील 10 जून रोजी. तसेच दक्षिण महाराष्ट्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज 10 जून रोजी राहील. विदर्भात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 10 जून रोजी दिसत आहे. अकोला, वाशिम, हिंगोली तशीच परिस्थिती राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 10 जून रोजी दिसत आहे. तर हा झाला आपला 5 जून ते 10 जूनच्या दरम्यानचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.